पैठण तालुक्यातील आडूळ बुद्रुक इथं भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यानं ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत होती. आडूळ प्रतिनिधी सिराज बागवान, कॅमेरामन इक्बाल शेख. या संदर्भात दिनांक सहा रोजी मंगळवारी येथील ग्रामस्थांनी खासदार संदीपान भुमरे व तालुक्याचे आमदार विलास भुमरे यांच्याकडे धाव घेत पाणी टंचाईच्या समस्या मांडून गावात पाण्यावाचून ग्रामस्थांचा हाल होत आहे, यासाठी लवकरात लवकर पाण्याचे टँकर चालू करा अशी मागणी केली असता तात्काळ याची दखल घेऊन तातडीनं संबंधित विभागाला त्यांनी आदेश दिल्यानं आज दिनांक सहा रोजी मंगळवारपासून गावात तीन शासकीय पाण्याचे टँकर सुरू झाले. सुरू झालेल्या या टँकरमुळे ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळालाय. ग्रामस्थांना दररोज खाजगी टँकर धारकांकडून पाणी विकत घेऊन सुद्धा पाणी वेळेवर मिळत नव्हते. आडूळ बुद्रुक येथील ग्रामपंचायतीला शिवगड तांडा, जामवाडी तांडा, पिवळवाडी व आडूळ तांडा संलग्न असून गावात मागील काही दिवसांपूर्वी सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतून नळाद्वारे पाणी पुरवठा केला जात होता. परंतु या विहिरीनं सुद्धा तळ गाठल्यानं येथील ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. नागरिकांना दररोज पाणी विकत घ्यावं लागत असल्यानं ग्रामस्थांच्या नाकी नऊ येत होते. गावात शासकीय पाण्याचं टँकर दुपारी दाखल होताच ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब पिवळ, शेख अजीम यांच्या हस्ते पाण्याचं पूजन करून टँकरमधील पाणी सार्वजनिक विहिरीत सोडण्यात आले.
सकाळी साडे साडेआठ वाजता आडूळचे आमचे भाऊसाहेब पोलीस पाटील, उपसरपंच जाहीर मुलगा नारायण पिवळ, ग्रामपंचायत मेंबर हिरालाल काका, ग्रामपंचायत मेंबर मोहसिन तांबोळी, ग्रामपंचायत मेंबर, आम्ही सगळं आडूळ, भाऊसाहेब कोले माजी सरपंच आणि गावातले अजून काही बरेचसे लोक, आमचे योगेश बनकर त्यांचे काही सहकारी, आम्ही सगळे सकाळी साडेआठ वाजता खासदार संदीपान भुमरे साहेबांच्या कार्यालयात गेलो आणि आम्ही त्यांना सगळं आमच्या गावाची पाण्याची समस्या आहे त्याच्यासमोर सांगितली. साहेबांना आमचं पूर्ण ऐकून घेतलं आणि म्हणे मी बापूला सांगतो. बापूला फोन केला आणि आल्यावर बापूला सांगितलं आणि आम्हाला बी सांगितलं तुम्ही बापूला सांगा. त्याच्यानंतर बापू आले. बापू आल्यावर आम्ही सगळं सांगितलं बापूला. बापूनं आमच्यासमोर लगेच एका पाच मिनिटामध्ये अधिकाऱ्याला फोन लावला, आमच्या ग्रामसेवकला बोलून घेतलं आणि त्यांना जिल्हा परिषदला पाठवलं. आणि आम्ही आडूळला येऊस तर साहेबांनी आणि बापूने आमच्या आडूळला पाण्याच्या टँकर आमच्या विहिरीवर पाठवून दिले. तरी आम्ही सर्व गावकरी, मी आणि आमचे सहकारी पोलीस पाटील, आमच्या गावातले सगळे गावकरी, सगळं संपूर्ण ग्रामपंचायतचे मेंबर, आम्ही साहेबाचे आणि बापूचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
सिंदखेड येथील महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना यांचं आंदोलन. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा येथील कृषी कार्यालयाच्या आवारात कृषी सहाय्यकांचं आंदोलन सुरू आहे. आजचा चौथा दिवस आहे. आंदोलनाचे टप्पे असे: पाच मे रोजी काळ्या फिती लावून कामकाज, सहा मे रोजी सर्व शासकीय व्हॉट्सअॅप ग्रुपमधून बाहेर पडणे, सात मे रोजी सर्व तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर कृषी सहाय्यक धरणे आंदोलन करतील. आठ मे रोजी कृषी सहाय्यक एक दिवस सामूहिक रजेवर जातील. नऊ मे रोजी सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकणार. पंधरा मे रोजी सर्व योजनेचे काम बंद आंदोलन. अशा प्रकारे आंदोलन सुरू केलंय. कृषी सहाय्यकांची पदोन्नतीची प्रमुख मागणी आहे. सध्या कृषी सहाय्यकांची अकरा हजार पाचशे सत्तावीस जागांची पदे भरण्यात आली पाहिजेत, अशा विविध मागण्या आहेत. चला तर पाहूया आमचे प्रतिनिधी यांनी टिपलेलं दृश्य. हंगामपूर्व नियोजन करून शेती शाश्वत करा, आमदार भदाणे. पिंपरी येथील कृषी कार्यालयात खरीप हंगामपूर्व नियोजन कार्यशाळा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. हवामान बदलामुळे नैसर्गिक आपत्तींचं प्रमाण वाढत आहे. त्यावर प्रभावी उपाय म्हणजे योग्य वेळी योग्य पद्धतीनं केलेले हंगामपूर्व नियोजन. शेतकऱ्यांनी शेती शाश्वत करण्यासाठी हे नियोजन आवश्यक आहे, असं मत आमदार राघवेंद्र राम भदाणे यांनी व्यक्त केले. तालुक्यातील पिंपरी येथील कृषी कार्यालयात खरीप दोन हजार पंचवीस हंगाम पूर्व नियोजन तालुकास्तरीय कार्यशाळा पार पडली. अध्यक्षस्थानी आमदार भदाणे होते. कार्यशाळा उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी नियोजनाचं महत्त्व अधोरेखित केले. महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध योजना राबवत आहे. उत्पादन वाढवणे, आपत्तींचा सामना करणे आणि शाश्वत शेतीसाठी शेतकऱ्यांना सक्षम करणे हा या उजने योजनांचा उद्देश आहे, असं भदाणे यांनी स्पष्ट केलं. कार्यशाळेत शेतीशाळा सहा वर्गाचे रोग व कीड अभ्यासक्रम कॅलेंडर आमदार भदाणे यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. यावेळी विविध प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. त्यामध्ये बियाणे प्रक्रिया, निंबोळी अर्क व दशपर्णी अर्क तयार करणे, जीवामृत निर्मिती, बीज उगम चाचणी आणि हुमणी कीड नियंत्रण यांचा समावेश होता. कार्यक्रमाला जिल्हा कृषी अधिकारी सूरज जगताप, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर दिनेश नांद्रे, तालुका कृषी अधिकारी प्रकाश वाल्मिक, डॉक्टर पंकज पाटील, पंचायत समिती कृषी अधिकारी बोराडे, पंचायत समिती माजी सदस्य मुन्ना पवार, भाजपा तालुका अध्यक्ष दिनेश माळी तसेच अनेक शेतकरी उपस्थित होते. महिलांनी मोठ्या प्रमाणात पुरणपोळ्या पाठवल्या. आळंदीला सामाजिक एकोपाचं दर्शन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. श्री क्षेत्र आळंदी इथं श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचा साडेसातशे वर्षाचा जन्मसोहळा दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी आळंदी इथं होत आहे.
त्या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत. त्या भाविकांसाठी प्रसादाचं आयोजन भव्य प्रमाणात करण्यात आले असून संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी महिला यांनी आपल्या घरी पुरणपोळ्या तयार करून त्या आळंदी इथं वाहनानं पाठवत आहेत. असंच कार्य धुळे तालुक्यातील निमगुळ गावातील महिलांनी मोठ्या प्रमाणात पोळ्या सकाळी लवकर उठून तयार केल्या व त्या व्यवस्थित त्यांनी पॅकिंग करून आळंदी इथं पाठवल्या. अशा रीतीनं गावात सामाजिक एकोपा ठेवून वेळोवेळी निसर्गाच्या संकटाला तोंड देऊन स्तुत्य उपक्रम गावातील भाविकांनी राबवला. अशा उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार. आळंदी येथे साडेसातशे वर्षपूर्वी ज्ञानेश्वर माऊली यांचा जन्म सोहळा आळंदी येथे पार पडत आहेत आणि त्यानिमित्त भाविकांना एक पुरणपोळ्या प्रत्येक महाराष्ट्रातून एक घेऊन शेतकरी लोकांनी पुरणपोळ्या केलेल्या आहेत आणि या पुरणपोळ्या या गाडीने आळंदी येथे जात आहेत आणि अशा रीतीने हा सोहळा एक तर आनंदाने पार पडत आहेत. त्यानिमित्त इथे भाविक या पुरणपोळ्या प्रत्येक घरातून गोळा करून त्या एक गाडीने त्या ठिकाणी पाठवत आहेत. पहा, शेतकरी लोकांना बरेच संकट असतात. काय निसर्गाचं संकट, एक गारपीट, गा गारांचा पाऊस, चक्रीवादळ असं असून सुद्धा एका शेतकरी महिला आपल्या आनंदाने या पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत आणि या पुरणपोळ्या भाविकांना एक प्रसाद म्हणून ते देत आहेत. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि हा स्तुत्य उपक्रम आमच्या निमगुळ येथील भाविक यांनी केला, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. अशाच रीतीने एक सामाजिक एकोपा प्रत्येक गावामध्ये तयार व्हायला पाहिजे असं आपण ठरवूया. पुनश्च भाविकांचा आणि महिलांचा अभिनंदन करतो आणि या सोहळ्यास या ज्ञानेश्वर माऊली यांचा जन्म सोहळा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. आळंदी येथे सप्ताहानिमित्त निमगुळ गावातील या शेतकरी महिला यांनी पुरणपोळ्या या घरी तयार केल्या आणि त्या भाविक लोकांना गावोगावीतून सगळ्या पुरणपोळ्या गोळा करून आळंदी येथे जाणार आहेत. पहा, शेतकरी लोकांना बरेच संकट आहेत. पहा, सध्या पाऊस पावसाचं वातावरण आहे, वादळ आहे, सगळे चक्रीवादळ किंवा गारांचा पाऊस सगळं असून सुद्धा एक भाविक, एक कष्टकरी महिला या पुरणपोळ्या या स्वतः एवढं संपूर्ण दिवस शेतातील कामं करून घरी पुरणपोळ्या केलेल्या आहेत आणि या पुरणपोळ्या या भावाकडे देतील आणि त्या आळंदीला जातील आणि आळंदीतील भाविक सगळ्या पुरणपोळ्या, आमरस वगैरे त्याचा नैवेद्य वगैरे घेऊन प्रसाद घेऊन ते एक आयोजन करतील. पहा, अशा रीतीने एक सोहळा प्रत्येक गावातून होत आहे. ते अभिनंदन करतो या महिलांचं मी. एवढं असून सुद्धा ते काम करत असतात आणि अशाच रीतीने आपण एकोपा प्रत्येकाचा विचार करून असं कार्यक्रम करणं फार आवश्यक आहे. पुनश्च या महिलांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
मी धुळेकरचे रेल्वे स्टेशन प्रबंधकांना निवेदन. धुळे पुणे धुळे स्वतंत्र रेल्वे सुरू करण्याची मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा तसेच जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, पारोळा परिसरातून दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी वर्ग, नोकरदार वर्ग, व्यापारी वर्ग विविध कामानिमित्त व खूपशे नागरिक वैद्यकीय उपचारासाठी पुण्याला ये जा करत असतात. नरडाणा व धुळे औद्योगिक वसाहत येथील मागील काही वर्षात बरेच उद्योग वाढले आहेत. त्यासाठी सुद्धा कंपन्याच्या कामासाठी प्रवाशांची संख्या वाढली आहे. यासाठी सध्या परिस्थितीत बसेस व खाजगी वाहनांद्वारे नागरिक प्रवास करतात, जो खूपशा नागरिकांना परवडणारा नसतो. कोविड नाईन्टीनच्या साथीच्या अगोदर धुळे ते पुण्यासाठी दोन बोग्या सुरूही केल्या होत्या, परंतु कोविड नाईन्टीनच्या साथीमुळे त्या बंद करण्यात आल्या. त्यावेळी त्या बोग्यांनाही नागरिकांचा चांगला प्रतिसाद होता. धुळे मुंबई पुणे स्वतंत्र रेल्वेला चांगला प्रतिसाद आहे, त्याच धर्तीवर धुळे पुणे रेल्वेला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळू शकतो. धुळे जिल्ह्याची वाढणारी लोकसंख्या तसेच संपूर्ण जिल्ह्यातून धुळे पुणे ये जा करणाऱ्या प्रवाशांचा ओघ बघता स्वतंत्र रेल्वे सुरू करण्याची गरज आहे. त्याजोगे रेल्वेचा फायदा जिल्हा व संपूर्ण खानदेश पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना होईल व या धुळे पुणे धुळे रेल्वेला प्रवाशांद्वारे चांगला प्रतिसादही मिळेल. ही रेल्वे सुरू झाल्यानं धुळे स्टेशन परिसरात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील व धुळे शहर व जिल्ह्यातील उद्योगालाही चालना मिळेल. तरी लवकरात लवकर धुळे पुणे धुळे स्वतंत्र रेल्वे सुरू करावी अशी मागणी धुळे रेल्वे स्टेशन प्रबंधक श्री जाधव साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू विस्पुते, विशाल गायकवाड, छोटू पोद्दार, आफ्रिदी शेख उपस्थित होते.
धुळ्याहून पुण्याला जाणाऱ्या जाणाऱ्या लो प्रवाशांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. धुळ्याहून विद्यार्थी, व्यापारी तसेच मेडिकल ट्रीटमेंटसाठी जाणारे पुण्याला व येणारे असे खूप प्रवासी आहेत. धुळ्याहून सध्या बरेचसे लोक खाजगी वाहनांनी प्रवास करतात व त्यामुळे तो परवडणारा नसतो. धुळे पंचक्रोशीतून या मोठ्या प्रमाणावर जाणाऱ्या पुण्याला व तिथून येणाऱ्या प्रवाशांचं एक डिमांड बघता आम्ही स्टेशन प्रबंधक साहेब जाधव साहेबांना एक निवेदन देऊन मी धुळेकर संघटनेतर्फे मागणी केली आहे की धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी. त्यामुळे धुळे पंचक्रोशीतील म्हणजे फक्त धुळ्याहूनच नाही तर धुळ्याला लागून जितके तालुके आहेत किंवा गाव आहेत तेथूनही पुण्याला जाणाऱ्या किंवा तिथून येणाऱ्या प्रवाशांना खूप सुविधा होईल. कारण की धुळ्यात उद्योगधंदे खूप वाढले आहेत, त्यामुळे व्यापारी दृष्टीने सुद्धा किंवा शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा धुळ्याचे महत्त्व वाढले आहे, पुण्याचेही महत्त्व वाढले आहे. तर या सर्व गोष्टींना बाबींना लक्षात ठेवून आम्ही रेल्वे बोर्डाला विनंती करत आहोत मी धुळेकर संघटनेतर्फे की लवकरात लवकर धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी.